नमस्कार मंडळी, स्वागत आहे गणपतीपुळे वाईबमध्ये. आजचा दिवस वेगळाच होता. मी आलो होतो गणपतीपुळे बसस्टँडच्या शेजारी मालगुंड गणपतीपुळे खाडी पुलाजवळ अगदी निसर्गाच्या कुशीत असलेल्या kayak पॉइंटला. पावसाची मध्यम रिमझिम सुरू होती. हवेत वेगळंच गारव्याचं गूढ भरलेलं. आधीच जोरात बरसून गेलेला पाऊस, त्यानंतरचा शांत काळ आणि त्या शांत खाडीतलं संथ पाणी, हे चित्र खूप भारी वाटत होतं. त्यावेळी काही उत्साही तरुण kayak राईडसाठी आले होते. उभा राहून त्यांचा उत्साह कौतुकाने पाहत होतो. निसर्गाचं ते सौंदर्य, पावसाचं ते लाडीक रूप आणि त्या तरुणांचं आनंदात होडी चालवणं एकूणच अविस्मरणीय होतं. खाडीच्या पाण्यात kayaking करताना ते हळूहळू पुढे जात होते, तर त्यांच्या मागे कायाकचे कर्मचारी, सुरक्षा गार्ड्स ते त्यांच्यासोबतच होते, त्यांना मार्गदर्शन आणि काळजी घेण्यासाठी. सुरक्षितता, आनंद, निसर्ग ह्या तिघांचंही सुंदर मिश्रण इथे तुम्हाला कायाकच्या राईडमध्ये अनुभवायला मिळेल. मी स्वतःसुद्धा त्यांच्या जवळ जाऊन कायाकिंगचा अनुभव कसा असतो ते जाणून घेतलं. कर्मचाऱ्यांनी अगदी प्रेमाने माहिती दिली. तिकीटही अगदी परवडणारं होतं, सोयीस्कर, आकर्षक. Kayak पॉइंटच्या शेजारी एक छोटंसं पण अतिशय शांत, पावन असं महादेवाचं मंदिर आहे आणि सभोवताली नारळाची झाडं, ती जणू आकाशाशी हितगुज करत उभी आहे. हे सगळं पाहून एकच मनात विचार आला, खरा सुकून आहे इथे, सुकून मिळतो हे निसर्ग बघताना. जेव्हा तुम्ही कोकणात येता तुम्हाला खूप छान वाटणार आहे. मित्रांनो, तुम्ही कधी गणपतीपुळेला आलात तर ह्या कायाक राईडचा अनुभव नक्की घ्या. इथलं निसर्ग सौंदर्य, गारवा आणि अनुभव मनात साठवून तुम्ही नक्कीच नव्याने पुन्हा ऊर्जावान व्हाल आणि काही आठवणी आपल्यासोबत घेऊन जाल याची मला खात्री आहे. मी अशाच प्रकारचे व्हिडिओ गणपतीपुळे मंदिर, बीचवरचे ॲडव्हेंचर वॉटर स्पोर्ट आणि इथल्या अस्सल कोकणी संस्कृतीवरचे दररोज तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, ganpatipule vibe ह्या माझ्या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. निसर्ग आणि साहस सोबतच मिळणारी मनशांती आणि आध्यात्मिक संगम असलेलं ठिकाण म्हणजे गणपतीपुळे. तर तुम्ही गणपतीपुळेला नक्की भेट द्या. धन्यवाद मित्रांनो.